किती जंगल आहे आणि खाली पूर्ण चिखल आहे. बघा किती जंगल आहे. मित्रांनो, आपली विहीर आली आहे आणि हे घर पण आहे, बघू शकता ही विहीर. स्वागत आहे तुमचं. आपला पवन दाभाडे आपल्यासोबत आहे आज. 2 दिवस सतंधर अमरावतीत पाऊस चालू असल्यामुळे आणि आमची जे स्विमिंग पूलची जे विहीर आहे त्या विहिरीत होती साधी मोटर, काल ती डुबली का काय माहीत. आता आम्ही ते बघायला चाललो आहे. जंगलात आहे ती विहीर, सागवानच्या ह्याच्यात आहे. आपल्या अमरावतीतल्या पोरांना पाहिली नसन ते विहीर आहे नाही, <laughs> फक्त आपणच पाहिली आहे. तर जी विहीर आहे आमची ते <laughs> तर मित्रांनो, आम्ही आता बघायला चाललो आमची मोटर पाण्यात डुबली आहे का नाही डुबली आहे. डुबली असेल तर ते आम्हाला पाण्याच्या बाहेर काढावं लागेल. बघा मित्रांनो, हे बघा विद्यापीठाचं मस्त सुंदर वातावरण आहे, जंगल आहे. बस ह्या जंगलाच्या आतमध्ये आमची विहीर आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो नाही आमचा हा पोल, हा आमचा दीपक चतुर्वेदी आणि हा पवन दाभाडे आणि 2 माणसं यायचे अजून. हे ग्राउंड आहे, आतापर्यंत भरतीची प्रॅक्टिस चालू होती आणि ही विहीर आहे, पण ही विहीर नाही आहे, ती ही दुसरी विहीर आहे. इकडे आतमध्ये आपण आता जंगलात जाऊ. ह्या सगळ्यांचे फाटत आहे म्हणून मला समोर समोर ठेवलाय, काही झालं तर वायपर मलाच चावेल. इथं चिखल भरपूर आहे आणि डॅम पण भरलेला आहे आपला. बघा मित्रांनो, अरे अरे बम चिखल आहे बे बाबा. मित्रांनो, हे ट्रॅकिंग साठी मस्त आहे. ओय नाला पाय किती भरला, डॅम पूर्ण भरलेला आहे, 3 दरवाजे आहे, उघडायचे आहे, अजून ओव्हरफ्लो व्हायचा आहे. तो ॲनाकोंडा दिसला तुम्हाला, झूम करून दाखवतो. हा ॲनाकोंडा आहे, हा ॲनाकोंडा.
अरे नीचे
एवढा. चला मित्रांनो, हा मित्रांनो, इथे भरपूर प्राणी आहे. मित्रांनो बघा, भरपूर जंगल आहे बघा. आम्ही भर पावसात आता जंगलात विहीर आहे, असं आमचं काम आहे. आणि आमचा मालक आम्हाला म्हणतो की तुम्ही कामं काय करता म्हणते, त्याचे कामं झाल्यावर आम्ही येऊन जातो, तो येऊन जाते.
बघा मित्रांनो, भरपूर जंगल आहे. अबे पाहुण्या, फुलं बम आहे बे बाबा, आता याचे लागन ना आपल्याला श्रावण महिने. अबे सकाळी सकाळी बाया माहित आहे, आता जेव्हा आलो ना पार्टी पार्टीच भिडल्या रे बाई फुलाच्या झाडावर बम गँग. सच्याच्या घरी गेलो होतो ना चाबी आणाले. न, किती जंगल आहे आणि खाली पूर्ण चिखल आहे. बघा किती जंगल आहे. हे पार्टी करायसाठी चांगलं आहे मित्रांनो पावसात, पण इथं पार्टी होत नाही, चिखल आहे. हा ठीक आहे, पण ह्या विद्यापीठचा परिसर आहे, याच्यात असं काही करता येत नाही, तुम्हाला सिक्युरिटी गार्ड पकडून घेईल. चला मित्रांनो दाखवा, बघा किती जंगल आहे. आणि मित्रांनो हे निंबूचं झाड आहे, करवंदही आलाय, तुम्हाला करवंद याच्यावर दाखवेन. बघा मित्रांनो जंगलाच्या आतमध्ये मित्रांनो ते दिसलं, ते समोर जंगलाच्या आतमध्ये घर आहे, तिथेच बाजूने विहीर आहे, पहिले इथे चौकीदार आहे. <laughs> मित्रांनो असं वाटतं इथं म्हशी येत राहते, शेण पडलेलं आहे. बघा मित्रांनो जंगल किती हराभरा आहे, पूर्ण सागवानचा जंगल आहे. आणि इथे बिबट्या पण येते, ते खारी तोय पळाली. मोरं तर भरपूर आहे, मोरं विषय नाही आहे. मित्रांनो आपली विहीर आली आहे आणि हे घर पण आहे, बघू शकता हे विहीर. आता विहिरीच्या आतमध्ये बघू आपण. अबे नाही नाही नाही, हाय हाय मशीन. मित्रांनो मशीन डुबलेली नाही, मला वाटलं मशीन डुबलेली आहे. पाणी पण चांगलं झाला, हराभरा झालाय. आणि आमच्या स्विमिंग पूलचं पाणी खराब करून टाकून हे जर पाणी जर हे वापरणीत घेतलं तर. पवन तुझं म्हणणं काय आहे? लवडे मोटर काढा म्हणते, हे असं म्हणणं आहे त्याचं. <laughs> आपण मोटर काढून घेऊ. पाणी त्या याच्यापर्यंत भरते, कोणती त्या विटापर्यंत पण नाही का पाहुण्या, पूर्ण काढून घेऊ. हा ना, त्या अँगल वर तर उभं राहिलोच आहे.
अँगल के ऊपर नाही आपण.
माझ्याजवळ तो व्हिडिओ पण आहे नावल्याचा. चला मोटर खेचू. पवन गंदे गंदे बोलतो.
पहिले खचखचा पुरा झाला पाईप काढता.
पाईप वाढत नाही का?
पहिले ओला मारतो.
नाही, हा पहिले पहिले
पहले वहां से छोड़ना पड़ेगा, फिर वो दोनों छोड़ना पड़ेगा.
ते दोर सोडा लागणार थोडं.
आ जाता ये इधर से झोल है ना.
कोणता दोर सोडा लागत?
तो दो थोडं.
नाही नाही, सोडा नाही लागत,
अबे
नाही थोडा एवढं.
गरज नाही आहे सोडाची. ते फक्त सरळ सरळ ओळाचंच काम आहे पाहुणे आहे. अगर वो छूट फूट गई ना मशीन तो उस पर 1000 रुपये रहेंगे उस पे. ये दोर कच्चे आहे ना, आहे नाही काय?
अबे पत्ता पोचून.
तर चला मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. आम्ही मशीन ओढून घेतो पहिले. पहिले सोडू नको दोर.
अबे दोन सोडला की कोकणी तुम्ही थकले गप्पन सोडून दिले त्यांनी.
मग त्याला पकडून राहील ना, ते पकड राहील ना त्याले.
मी बरा मग ह्या तू सांग वरतो म्हणल्या ढिला नाही पडेल का तो?
ठीक आहे मग चल मित्रांनो, तुम्हाला दाखव त्याच्यानंतरच.
झटके से तोड़.
आता मशीन काढल्यानंतर शूट करायला कोण नाही, आम्हालाच काढावं लागेल. सगळं काम मलाच करावं लागते, बाकी कोण करणार आहे? चला मित्रांनो.
आता हातात जाते त्याचे घेऊन जाऊ आपण.
तर मित्रांनो, आमची मशीन भरपूर अथक प्रयत्नानंतर बाहेर निघाली आहे. अथांग कापरे जरासा जोर लावून जेवला नाही का सात रात्री
लेणार आहे.
झाला ना, येऊ दे ना.
या.
वहां से वो लेके आएंगे अपन.
मशीन काढणं भरपूर जरुरी होतं. अमरावतीत सतंदर झाले, 4 दिवस झाले पाऊस चालू आहे. मशीन डुबली असती, आमचं नुकसान झालं असतं, मग आम्हाला उन्हाळ्यात पाणी नसतं भेटलं. बस याचे काटले. हा
ओ, पाईप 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 घे इकडे.
पाईप जाता जाता राहिला. नाही बे, गेला कुठं असता तो
सोडू दे त्याला, सोडू दे.
जात नाही बाईक तो.
पाईप गेला नसता तो, पाईप नसता गेला. हा.
हो, आला तर लक्षण झालं तेवढा पाईप कामी येते.
अरे हाव रे, नाही तरी आता पुढच्या वर्षी काही काम नाही तोपर्यंत येतेच तो. तर मित्रांनो, आमची पाईप घेऊन घे बाहेर, बस झाला विषय खतम. हा कापता का इथून?
हो.
हा इथून कापून घेऊ, मशीन मोकळून जाते, वायर जमा करून घेऊ.
कारण की काय आपल्या कापल्याशिवाय इलाजच नाही ना.
खरे टेस्टरला आहे की आपण वायर वायर कस मग वायर कसा काढशील?
नंतर काय फटका टाकला. बाहेर तिथून पेचकस पाहिजे, डायरेक्ट पेचका जाऊन काढला.
मग तुला टेस्ट आलो.
मग तो पाणी कुठे आपल्याला त्या बी त्या डोळ्याने लावला तो.
जाऊ दे मग, आता तो आल्यावरच करू.
जे तिचा जाते
मशीन उभी करून देऊ. हे पाय, जशी तशी मशीन उभी करू व्यवस्थित. हा मग येऊन जाऊ त्याला घेऊन.
हे जे जे तिचा जाते हातात त्या जुलो.
हा पाईपच चालले जाते, अजून काय जाणार आहे? दोरगिरी येऊन जाईल, चराडा चालले जाते.
नाही तर राहू दे इथं.
नाही रे सर, हा बा बांधायला लागा.
बांधायला लागेल ना.
मशीन कसे लेके जाएगा? दोन खांद्यावर चार. तर दीपक चतुर्वेदी म्हणतो की पाईप पकडतो. तर मित्रांनो, किती मेहनत चालू आहे आमच्या मागे तुम्हाला माहीत नाही, किती कष्ट करावं लागते. असं तुम्हाला वाटते खेळ स्विमिंग पूल चालवणं, पण स्विमिंग अरे
ऊपर में जा रहा हूँ. पकडणार हे इथं पाय ठेवून.
हां इकडे घे रे, त्याला साईडनं घे. हां
पाय ठेवू तिथं.
पाय ढाव तिथं.
बघून घ्या.
तिथून कापलं असतं सरळ जर निघाला. किती कष्टाचं काम आहे. आणि ते पण आम्हाला भरपूर जंगलात. हे कोणतं जंगल आहे रे? ॲमेझॉन जंगल. हे ॲमेझॉन जंगल खतरनाक जंगल दिसते, पण ॲमेझॉन नाही आहे. बघू शकता किती. आणि इथे घर आहे.
हा, हा.
तर मित्रांनो आमचं काम झालेलं आहे, फक्त मशीन आणायची राहिली आहे. बघू शकता
कोणी खाली असेल तर येऊ शकता आम्हाला हेल्प करायला.
कोणी आम्हाला हेल्पर हे बघू शकता किती मेहनतचं काम आहे. स्विमिंग पूल चालवणं म्हणजे स्विमिंग पूल नसते चालवणं, त्याच्या मागं बॅकग्राऊंडला भरपूर कामं राहते, खूप जास्त राहते असं वाटते. हे बघा किती जंगलात आहे मित्रांनो, भरपूर दाट जंगल आहे. किती कष्टाचं काम आहे बघा किती जंगल आहे मित्रांनो. आणि इथे झाडाला करवंद पण लागलेले आहे, बघू शकता. दाखवतो तुम्हाला, मगाशी दाखवले नाही. हे बघा करवंद, मस्त करवंदाची चटणी होते हिवाळ्यात. आता येते हिवाळ्यात कर चटणी मध्ये. काय झालं आपल्या
लिंबूले अंडा लागले.
निंबू पिकाचे अजून लहानच आहे, जसे तसेच आहे ते अजून.
करला सगळे जात लिंबू आहे तो.
गावरानी निंबू आहे तो, त्याला फवारा बसला नाही अजून, म्हणतो जशा तसा आहे. भरपूर जंगल आहे, खाली बघून चालावं लागते बघा, नाही तर वायपर फायपर चावला तर मुश्किल होऊन जाईल. अजगर आहे, अजगर डायरेक्ट गुंडाळते. पाहिजे रे चिखला पाय घसरून राहिले. आता मित्रांनो सध्या तर आम्ही बाहेर जरासं निघालो आहे. बघू शकता जंगल भरपूर आहे, मोरं भरपूर आहे मित्रांनो, बिबट्या पण आहे, वाघ पण आहे, तडशा पण आहे. काळ्या तडशा तर आपल्याजवळच आहे म्हणा. अरे याच्यातलाच राहते तो, बिबट्यासारखाच राहते ना पाहुण्या तो, म्हणजे तो त्याच्यातली जात आहे ते, म्हणजे तो काळा राहते आणि हा पट्टेवाला राहते पिवळा, ब्लॅक लेपर्ड बरोबर आहे. पॅन्थर लेपर्ड एकच आहे ना रे.
बघा किती मुश्किल ना आम्हाला गड डॅम पार करून 20-20 फुटाचे अजगर पकडून हातात आणावं लागते आम्हाला. भरपूर मेहनतीचं काम आहे. आम्हाला वापस अजून जावं लागेल, कारण की मशीन तिथेच पडली आहे. मशीन आणावं लागेल, नाही तर पाण्यात ती खराब होऊन जाईल. तर चला मित्रांनो, आता जेव्हा मशीन आणू तेव्हा शोध घेऊ आपण. बघा मित्रांनो, विद्यापीठचा नजारा बघा किती मस्त हिरवगार आहे. लोक उन्हाळ्यातच फिरायला येते, हा टाईम आहे फिरायचा. तर चला मित्रांनो, भेटू आपण डबल पुन्हा थोड्या वेळाने. बंद झाला काय? लाईन गेली काय? हे प्लॅन चालू आहे, बघू शकता. स्विमिंग पूलवर आलो आम्ही, बघू शकता टँक पोचलो आम्ही. कुलूप लागलाय ना त्याले, कुलूप लागलाय ना त्याले. बघू शकता लोक पण स्विमिंग करून राहिले.
हाय गाईस,
आम्ही फुल तयारीत निघालो मशीन आणायला.
आर्या पार
मशीन ते 5-6 क्विंटलची असल्यामुळं आम्ही पूर्ण हतियार घेतलेले आहे सोबत.
हा, हे
हे बघू शकता दोर
गांडी टाकून जगात फिरवायची.
कोणाची विकेट पाडवायची का?
आणि हे काय म्हणते त्याला, रॉड घेतलेला आहे.
डायरेक्ट विकेटच पाडून टाकू. डोक्यात मारली डायरेक्ट.
तर चला मित्रांनो,
दोनों को टाकतात.
निघालो आपण. तर मित्रांनो, त्या मशीनपेक्षा तर 10-15 क्विंटलचा पाईपच दिसून राहिला मला. <laughs> चाल, नजारा बघू शकता विद्यापीठचा, भरपूर मस्त आहे.
या कधी भेटा.
तर मित्रांनो, आपण वापस पोचलो आहे.
चांदूर बाजार यहाँ पे कहाँ से पानी आ गया?
वलगाव फलगाव पूरा चुकी उधर से पानी.
अबे पूरा डूब गया उधर से. वो चांदूर बाजार का जो है ना, वो कौन सा तो भी गाव है, पूरा डूब गया बोलते.
अरे एखादी राऊंड मार के पड़े यार बॅक जंगल.
आता आम्हाला मशीन काढायची आहे. बघू शकता 72 पवनची टी शर्ट आहे.
हो, एरो आली नहीं है.
ॲरो आली नाही आज. मित्रांनो बघू शकता किती जंगल आहे, आम्हाला किती मेहनत करावं लागते. आणि
लौड़ा पूरा पैंट की गांड मार के रख देते तुम भी. ऊपर तो करो उसको,
अब क्या करते, आता डबल में चढ़ा, आता जाऊ दे, अब दोनों को डालना पड़ेगा.
घुटने तक के हो गया पूरा.
गंदे भी क्या है, घर पे जाना है, बदलना पड़ेगा. चप्पल है ना भी, वैसे चप्पल की वजह से उड़ने वाला है वो.
गिरीश आल्याबरोबर डायलॉग मारला नाही.
रात को नहीं लाई थी लकड़ी वापस
<laughs> गाडी तिथंच राहिली,
नहीं
टँक भी रगीन होईना. मित्रांनो बघू शकता तुम्ही किती घनदाट जंगल आहे. ह्या गड्ड्यात खेकडे आहे.
कब कौन सा एनाकोंडा आके चूमा लेके चले गए मालूम नहीं.
हा तेच ना, करवंदे पण मोठे मोठे आले.
वो जग में यहीं से लेके जाने का पास अच्छा चष्मा.
खाली पाहून चला, खाली शेण आहे. चला मित्रांनो, आता पण पोचलो तर आहे. मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे.
आपल्याला हिवाळ्यापर्यंत झाटे झालं नाही.
आमचे दोन माणसं निरीक्षण करून आले मोटरचे. कसं ना पाईप घे ना बे, पाईप तिथं घे ना मशीनच्या तिथं.
तुला बोल.
झुला बांधा लागणार नाही आज.
मला काढतो वायर.
वहां से मत निकाल वायर,
यहाँ से तो निकालना पड़ेगा ना.
ये लो ये लो ये लो ये लो ये लो.
ढूंढते रहेंगे ना वो.
बघू शकता ही मशीन आहे 10-15 क्विंटलची.
स्टार्टर में से निकाल और ये घुमा के इसको मशीन के साथ देना.
यहाँ से निकालना, यहाँ से निकालना.
अटकेगा नहीं.
अबे स्टार्टर से निकाल, इधर खींच लेंगे उसको, बांध लेंगे तो ये कर लेंगे.
मी बरोबर म्हटलं आहे, अशी मशीन आहे.
तंबाखू नको दाखवू मला.
धूम्रपान
निषेध.
धूम्रपान नहीं है ना वो.
तार खुला का
मित्रांनो
आराम से रे.
जाओ.
ना घेशाडा
शायरी सुनाते हुए बोलो मशीन के साथ.
बस.
मच्छर आएगा काय भी तो
हाड आपल्याला हा डॅम्पच आहे, चलाले.
पाहिजे, इथूनच पाहिजे, इथूनच पाहिजे. काय लय खतरनाक मी बोलतो इथं.
मित्रांनो, आम्ही मशीन आणलेली आहे आता टँकवर. बघू शकता याला किती मच्छर चावले. आता आम्ही ते मशीनचे प्लॅन वगैरे खोलून
पाणी लेके आ जा.
बघू शकता मशीन. आमची मशीन पण आणणं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आंघोळ पण झाली, स्विमिंग पण झाली, सगळं सगळं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ओके बाय, भेटू.